दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमदार विजय देशमुख यांनी सोलापूर हद्दवाढ भागातील गुंठेवारीचा प्रश्न मांडला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आश्वासन दिलं होतं की गुंठेवारी संदर्भामध्ये बैठक घेऊन मार्गी लावू. त्यानुसार नऊ एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये गुंठेवारी संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीस जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूमी अभिलेख अधीक्षक दादासाहेब घोडके आणि उप भूमी अधीक्षक सावंत हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होते. यावेळी सोलापूर शहराचे एकोणीसशे ब्याण्णव नंतर हद्दवाढ भाग झाल्यानंतर सोलापूर शहरालगतचे बसवेश्वर नगर, शिवाजीनगर, प्रतापनगर, दहिटणे, मजरेवाडी, नेहरू नगर, केगाव, कसबे सोलापूर, बाळे, सोरेगाव, कुमठे, देगाव, शेळगी ही गावं सोलापूर महानगरपालिकेत समाविष्ट झाली, परंतु या गावकऱ्यांना शहराप्रमाणे कोणतीही सुविधा मिळाली नाही. गुंठेवारीला परवानगी नसल्यानं अनेकांना नोटरीद्वारे जागा घेऊन घरं बांधावी लागत आहेत. या बारा गावातील नागरिकांचे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. या भागातील रहिवाशांना गुंठेवारीला परवानगी मागितल्यावर भूमी अभिलेख कार्यालयाकडून महापालिकेचा प्राथमिक लेआउट मागितला जातो, तर महापालिकेचे अधिकारी म्हणतात त्या जागेचा मोजणी नकाशा आणि मालकीचे मूळ कागदपत्र असल्याशिवाय परवानगी मिळत नाही. यात स्वतःच्या हक्काची जागा असताना अनेकांना ही जागा विकता येत नाही किंवा परवानगी घेऊन जागा खरेदी करता येत नाही. यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्कात राहून सोलापूर शहरात गुंठेवारीचे कॅम्प आयोजित करून गुंठेवारीचे प्रकरण निलंबी लावावे असे निर्देश दिले. या बैठकीस ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, किरण पवार, ॲडव्होकेट फुलारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.